नमस्कार, Mayur Sahitya Gaurav या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आपण पाहताय माझी कविता माझं विश्लेषण. आज 27 फेब्रुवारी मराठी राजभाषा दिन. कविश्रेष्ठ कुसुमाग्रज म्हणजेच विष्णू वामन शिरवाडकर यांचा जन्मदिवस. मराठी साहित्यामधले ऋषितुल्य असणारे कवी, त्यांचा जन्मदिवस मराठी राजभाषा दिन म्हणून साजरा केला जातो. त्यांनी मराठीचं महत्त्व व्यक्त करताना, महती व्यक्त करताना माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संगान जागल्या दर्या खोऱ्यातील शिळा, ही कविता लिहिलेली आहे, आपल्याला माहिती आहे. आपली मराठी भाषा ही अतिशय संवेदनशील आणि भावनिक भाषा आहे. काळजाचा काळजाशी जो संवाद आहे तो मराठी भाषेमधून होऊ शकतो. एखाद्या साध्या विना शब्दाच्या हुंकाराचा सुद्धा फार मोठा गर्भितार्थ, मतितार्थ असतो, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि एवढं मोठं वैभव असणारी आपली मराठी भाषा आहे. आणि या मराठी भाषेची महती सांगणाऱ्या दोन छोट्या छोट्या कविता आपण आज बघणार आहोत. मराठी आमचा स्वाभिमान आहे नावाची एक कविता, माझी स्वरचित कविता. शब्द सौंदर्याने नटलेली मराठी आमची भाषा आमचा मान आहे. शब्द सौंदर्याने नटलेली मराठी भाषा आमचा मान आहे. मराठी आहोत, मराठीच बोलू, मराठी आमचा अभिमान आहे. मराठी राजभाषा म्हणजे केवळ आपली मातृभाषा नाही, तर तो मराठी काळजातल्या भावना जाग्या असल्याचे भान आहे. आणि पुढं, भेट क्षणाची तुझी नि माझी, संवाद राहतो स्मरणामध्ये, अतूट ठेवते बंध मनाचे, मराठी आमुची शान आहे. आणि चूक भूलही संपवून टाकते गोड शब्दांनी, माणूस जोडते माणसाला, माणूस जोडते माणसाला, मराठी नात्याचाही प्राण आहे. ज्ञान घेतले विविध भाषेंचे, बहुभाषिक झालो आम्ही. ज्ञान घेतले विविध भाषेचे, बहुभाषिक झालो आम्ही, तरी जाणवतो महत्त्व माईचे, मराठी आमुचा स्वाभिमान आहे, मराठी आमुचा स्वाभिमान आहे. आणि या कवितेनंतर खऱ्या अर्थानं मराठीचं महत्त्व व्यक्त करण्यासाठी, महती सांगण्यासाठी लिहिलेली एक अष्टाक्षरी माझी स्वरचित कविता. कवितेचं नाव आहे माझी मराठी मराठी आणि कवी आहेत मयूर जोशी. माझी मराठी मराठी जीवनाचा खरा श्वास, माणसांना जोडणारी संवादाची भाषा खास.
माझी मराठी मराठी जीवनाचा खरा श्वास आणि माणसांना जोडणारी संवादाची भाषा खास, संवादाची खास भाषा असणारी माझी मराठी एक माणसांना जोडते, माणसांना एकत्र करते असं पहिल्या कडव्यात म्हटले. माझी मराठी मराठी ज्ञान सागर अफाट, परी मायेचा ओलावा भावनांचा उंच घाट. माझी मराठी मराठी ज्ञान सागर अफाट, परी मायेचा ओलावा भावनांचा उंच घाट. माझी मराठी भाषा, माझ्या मराठी भाषेत अफाट ज्ञानाचा सागर आहे. आपल्याला माहिती आहे की सगळ्या प्रकारचं ज्ञान आज मराठीमध्ये सापडत आहे, मिळत आहे. अनेक भाषांचा अनुवाद मराठीमध्ये केलेला आहे आणि ते ज्ञान आजही आपल्याकडे उपलब्ध आहे. म्हणून माझी मराठी मराठी ज्ञानसागर अफाट, परी मायेचा ओलावा भावनांचा उंच घाट. ज्ञान तर आहेच, पण माझ्या मराठी भाषेला मायेचा ओलावा आहे आणि भावनांचा उंच घाट असणारी ही माझी मराठी भाषा समृद्ध आहे. माझी मराठी मराठी जशी अमृताची गोडी, तिच्या रसाळ शब्दांनी बोलणारी झाली वेडी. माझी मराठी मराठी जशी अमृताची गोडी, तिच्या रसाळ शब्दांनी बोलणारी झाली वेडी. की माझी मराठी भाषा ही अमृताच्या गोडीसारखी एवढी मधुर, एवढी गोड, जशी काही अमृताची गोडी आहे तशा पद्धतीची गोडी माझ्या मराठी भाषेला आहे. आणि तिच्या रसाळ शब्दामुळे बोलणारी जी आहेत ती तिच्या प्रेमापोटी, मराठी भाषेच्या प्रेमापोटी वेडी झाली आहेत. माझी मराठी मराठी आहे लावण्याची खाण, वर्ण स्वराचे सौंदर्य उच्चाराचे ठेवा भान. माझी मराठी मराठी आहे लावण्याची खाण, वर्ण स्वराचे सौंदर्य उच्चाराचे ठेवा भान. माझी मराठी भाषा ही लावण्याची खाण आहे आणि तिच्यामध्ये असणारे वर्ण स्वर यांचं जे सौंदर्य आहे आणि या सौंदर्याचा विचार करत असताना उच्चारामध्ये सुद्धा सौंदर्य दाटलेलं आहे, याचा आपण सगळ्यांनी उच्चारामध्ये सुद्धा सौंदर्य साठलेलं आहे याचं सर्वांनी भान ठेवणं गरजेचं आहे. पुढचं कडवं, माझी मराठी मराठी आहे परंपरा थोर, ओवी अभंग भारुड नाना विध आविष्कार. माझी मराठी मराठी आहे परंपरा थोर, ओवी, अभंग, भारुड नानाविध आविष्कार. माझी मराठी मराठी ही थोर परंपरा असणारी भाषा आहे आणि ओवी, अभंग, भारुड या मराठी भाषेत आहेत. नानाविध आविष्कार मराठी भाषेमध्ये आहेत. माझी मराठी मराठी परिपूर्ण भावस्पर्श, व्यक्त होती इथे सारे राग, लोभ आणि हर्ष. माझी मराठी मराठी परिपूर्ण भावस्पर्श, व्यक्त होती इथे सारे राग, लोभ आणि हर्ष. की परिपूर्ण भावनांचा भावस्पर्श असणारी माझी मराठी भाषा आहे. हिच्यामधून राग, लोभ आणि हर्ष या सगळ्या भावना व्यक्त होतात. माझी मराठी मराठी नाही व्यवहारी भाषा, थोर संस्कृती विश्वाची अभिजात राजभाषा. माझी मराठी मराठी नाही व्यवहारी भाषा, थोर संस्कृती विश्वाची अभिजात राजभाषा. माझी मराठी भाषा ही फक्त व्यवहाराची भाषा, व्यवहार जोडणारी भाषा नाही, तरी विश्वाची थोर संस्कृती आहे. आणि आज अभिजात राजभाषा म्हणून मराठी भाषेकडे आपण बघतो. अभिजात भाषेचा दर्जा मराठी भाषेला देण्यात आलेला आहे. अशी अभिजात राजभाषा असणारी माझी मराठी आणि या मराठी राजभाषा दिन आज आपण साजरा करतोय. पुन्हा पुन्हा एकदा कविश्रेष्ठ कुसुमाग्रज, विष्णू वामन शिरवाडकर, ऋषितुल्य असणारे कवी यांना आपण विनम्र आदरांजली अर्पित करू आणि आज मराठी राजभाषा दिनानिमित्त आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देऊन आजचा हा व्हिडिओ थांबवतो. धन्यवाद.